नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram Krushi Seva Kendra Abhona, Borgaon, Pimpla, Visapur आणि संचालक महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना, पीक मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, आज तुमच्याबरोबर आपण आलो आहोत बियाणा, सॉरी, बियाण्याचे व्हिडिओ झाले आपले, बियाण्याचे व्हिडिओ झाले. आता आपण आज व्हिडिओ बनवतोय. बऱ्याचशा मित्रांनी मला विनंती केली की लाल कांद्याला जे पीळ पडताय, लाल कांद्याला जे पीळ पडताय त्याच्यासाठी आपण एखादा व्हिडिओ बनावं असं. तर त्याच्यासाठी आपण आज व्हिडिओ बनवतोय आणि खताचा एक डोस सांगणार आहोत. त्याच्या पद्धतीने आपण तुम्ही जा, 100% तुमचं पिळीचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे. पिळीचा व्हिडिओ, पिळीचे जे कॉम्बिनेशन आहेत ते स्ट्रॉबेलियन मध्ये जावं लागतं. स्ट्रॉबेलियन मध्ये गेल्यामुळे थोडासा खर्च वाढतो, पण मग रिझल्ट खूप छान येतात. मी आज तुम्हाला एक 2-3 स्प्रे सुचवणार आहे. 2-3 स्प्रे मध्ये तुम्हाला जो अवेलेबल झाला तो मारा. कारण 2-3 स्प्रे सुचवायचं कारण असं की प्रत्येकच गोष्ट तुमच्या एरियामध्ये अवेलेबल होते न होते, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ 3 ते 4 स्प्रे सांगणार आहे. त्याच्या पद्धतीने तुम्ही तो अवेलेबल करून मारा. स्प्रे मारताना जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे, ओलावा असणं गरजेचं आहे, पाण्याचा पीएच करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मी हा आजचा व्हिडिओ बनवतोय. आणि राहिला विषय, एक विषय आवर्जून सांगतो की बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये सांगतोय की मला फोन करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मला स्थानिक जेवढे माझे कस्टमर आहेत, मला स्थानिक कस्टमर सांभाळून तुमच्यापर्यंत यायचंय, तुम्हाला माहिती द्यायची आहे. तर मग दिवसातून 1200-1300 कॉल जर होत असतील तर मला गिराईक करता येणार नाही इथं. आणि XYZ व्यक्तीने काल सहज फोन केला होता आणि मी त्यांना सांगितलं माझ्याकडे बियाणं संपलंय, तर त्यांनी मला काय उदाहरण दिलं असेल सांगा, म्हणजे ते थोडंसं खटकलं. अशा वेळेस कालच्या विषयात कालच्या डोक्यात असं आलं होतं की युट्यूब चॅनल बंद करू आपण आणि आपलं आपलं काम सुरू करू. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही बियाण्याचे व्हिडिओ टाकले आणि तुम्ही आम्हाला बियाणं पुरवू शकत नाही, मग तुम्ही व्हिडिओ का कशाला टाकले म्हणे, बियाण्याचे व्हिडिओ तुम्ही टाकले नाही पाहिजे होते ना, आम्हाला तुम्ही काही करा बियाणं अवेलेबल करून द्या. मी फक्त आणि फक्त तुमच्या माहितीसाठी, तुमच्या ज्ञानात भर पडावा, तुमचा खर्च कमी होणार याच्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. मी माझ्या कुठल्याही स्वार्थ नाही, मी मागेही सांगितलंय, मला युट्यूब पासून जेही उत्पन्न येतो तो मी अनाथ आश्रम किंवा वृद्ध आश्रम देतो. मी युट्यूब हा पैशा करता चालू केलेला नाही, त्याच्यामुळे मला दमबाजी नको असं मला वाटतं. मी तुमचा मित्र आहे, तुमच्या मित्राप्रमाणे तुम्हाला मदत करतो, त्याचा तुम्ही स्वीकार करावा, मी तुमचा स्वीकार करतो, तुम्ही माझा स्वीकार करावा, असं माझी कळकळीची विनंती. फोन घेऊ शकत नाही हे आवर्जून सांगायला असतं, फोन घेऊ शकत नाही. तुम्हाला काही प्रश्न असेल माझ्या व्हॉट्सअप नंबरला टाका, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यांना टाका, काही अडचण नाही. चला ठीक आहे, जे सांगायचं होतं मला, जे पोहोचवायचं होतं आज का या व्हिडिओमध्ये माध्यमातून का बोललो की मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्याच्यासाठी मी हा मुद्दामून हा विषय काढला आज. बरं, मी आता स्प्रे मध्ये तुम्हाला सांगेल, ज्यांचे कांदे गोल मारून झालाय आणि कांदे ह्या स्टेजला आले, म्हणजे एक 25 ते 35 दिवसाचे कांदे आहेत, त्यांच्या कांद्याला पीळ पडतोय, त्यांच्यासाठी मी आजचा व्हिडिओ सांगतो. पहिला स्प्रे सांगतो मी, पहिला स्प्रे सांगतोय बुरशीनाशकामध्ये डेल्मा ॲझोस्ट्रोबिन प्लस मेनकोझेब, याचं प्रमाण 200ला 600 ग्रॅम आहे. कांदे छोटे असतील तर तुम्ही 400 ग्रॅम पर्यंत घेऊ शकता, काही अडचण नाही. रिझल्ट खूपच छान आहे, रिझल्ट खूप छान आहेत. ॲझोस्ट्रोबिन आहे 8.3%, मेनकोझेब 66.7%. WDG formulation मध्ये रिपोर्ट खूप छान आहे. हा स्प्रे मी फक्त कांद्याकरता सुचवतोय. हे जे स्प्रे सांगतोय ते कुठल्या भाजीपाल्यावर घेण्याचा प्रयत्न करू नका, विनाकारण कार्चिंग विर्चिंग आले तर तुम्हाला त्रास होईल. तर मग हे आहे सॉल कंपनीचं. सॉल कंपनीचं डेल्मा नावाने येतं, UPL कंपनीचं बी काहीतरी नावाने येतं आणि अजून इतर कंपनीचं येतं ॲझोस्ट्रोबिन प्लस मेनकोझेब. आपल्याला त्याच्यात घ्यायचंय एक सीड, एक सीड एकाच दोन घ्यायचंय. याच्यात तुमचं कम्प्लीट ॲमिनो प्लस मायक्रोन्यूट्रन आहेत. बढिया रिपोर्ट आहे त्याची, ॲमिनो प्लस मायक्रोन्यूट्रन भेटून जातं. जी बी डिफिशियन्सी असेल कांद्यामध्ये ती रिकवर होऊन जाते. याचं प्रमाण एकाच दीड ते दोन न घ्या. आणि त्याच्यात आपल्याला कीटकनाशक घ्यायचे ॲसिफिट प्लस इमिडा, ॲसिफिट 50%, इमिडा 1.8%. या पद्धतीने स्प्रे घ्यायचा आहे. याचं प्रमाण एका सव्वाचं आहे. म्हणजे पहिला स्प्रे तुमचा झालाय डेल्मा, एक्सिड आणि लान्सर गोल्ड, स्टार 10 पॉवर, स्टार गोल्ड आहे षण्मुखाचं, ते पण चांगलं आहे. हा एक स्प्रे, हा स्प्रे नाही तुम्हाला अवेलेबल झाला तर मी तुम्हाला दुसरा स्प्रे सांगतो, सुदर्शन कंपनीचा ट्रायशर्ट, ज्याच्यात स्कोर, नेटिओ प्लस सल्फर एकत्र येतं. याचं कांद्यावर प्रमाण आहे एकाच कंपनी सांगते एकाच दीड ना, पण एकाच सव्वाना बी खूप छान रिझल्ट येते. एकाच सव्वाना ट्रायशॉट घ्या. ट्रायशॉट मध्ये तुम्ही मिक्स करू शकता परत ॲसिपिट इमिडा, ॲसिपिट इमिडा. याच्यात फॉस वगैरे घटक घेऊ नका असं मला वाटतं. फॉस वगैरे घटक याच्यात टाकण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. त्याच्यामुळे याच्यात ॲसिपिट इमिडा टाकणार आहोत आपण. ट्रायशॉट झालं, ॲसिपिट इमिडा झालं आणि त्याच्याबरोबर तुम्ही जे टॉनिक एखादा अमिनो ॲसिड, कुठलाही अमिनो ॲसिड त्याच्यात टाकू शकता. ओके, हा दुसरा स्प्रे झाला, म्हणजे ट्रायशॉट, ॲसिपिट आणि कुठलाही एक अमिनो ॲसिड टॉनिक मध्ये. हा नाही अवेलेबल झाला तर मी तिसरा स्प्रे सांगतो जो तुम्हाला सर्वांना अवेलेबल आहे, ॲझोस्ट्रोबिन म्हणजे ॲमिस्टार स्टॉप ॲझोस्ट्रोबिन प्लस स्कोर एकत्र तुम्हाला याचं प्रमाण घ्यायचंय एकास एक ना, एकास एकचं याचं प्रमाण आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला घ्यायचंय अल्गासेल. अल्गासेल ज्याच्यात अल्जेनिक ॲसिड K2 P25, खूप छान रिझल्ट याचे पण. याचं एकास एक प्रमाण आहे, याचं एकास सव्वा. आणि त्याच्यात आपल्याला कीटकनाशक घ्यायचे प्रोपेनो प्लस सायफर, रॉकेट किंवा मग पोलिट्रेन्सी, बरेचसे मार्केटमध्ये प्रोडक्ट अवेलेबल आहेत. त्याचं प्रमाण एकाच सव्वाचं घ्यायचं आपल्याला, एकाच सव्वा म्हणजे अल्गासेल एकाच सव्वा, ॲमिस्टार स्टॉप एकास एक आणि त्याच्यात पोलिट्रेन्सी एकाच सव्वा, त्याचा पण छान रिझल्ट आहे. मित्रांनो, अजून एक स्प्रे सांगाल, जर स्टँडर्ड आणि थोडासा खर्चिक स्प्रे घ्यायची तुमची तयारी असेल तर ॲमिस्टार स्टॉप एकास एक ना, बायरचं सोलोमन सोलोमन घ्यायचंय एकास एक ते एकास सव्वा ना, एकास एक नाही घेतलं तरी काही अडचण नाही, रिझल्ट छान आहे. आणि त्याच्याबरोबर आपल्याला काजू घ्यायचे, आर्थोसिलिसिक ॲसिड एकाच सव्वानं, असं तिघं एकत्र घेऊ शकता तुम्ही. याचे खूप छान रिझल्ट आहेत. आणि जर तुम्हाला सर्वांना एक टॉनिक दाखवतो मी, पुमा क्रॉप केअरचं ॲमिनोफर्ट आहे. हे सर्व कॉम्बिनेशन मध्ये ॲमिनोफर्ट बसू शकतं, म्हणजे कुठल्याही टॉनिक कॅन्सल करून त्याच्या जागेवर हे टॉनिक, म्हणजे एक सीटच्या जागेवर ॲमिनोफर्ट किंवा काजूच्या जागेवर ॲमिनोफर्ट किंवा अल्गासिलच्या जागेवर ॲमिनोफर्ट असं घेऊ शकता. याचं प्रमाण एका सव्वाचं आहे. टॉनिक मध्ये बेस्ट पर्याय, स्वस्तात आणि ब्रँडेड टॉनिक आहे. आणि मित्रांनो, याचा जो रिझल्ट आहे तुम्हाला तिसऱ्या दिवशी डोळ्याला दिसण्यासारखा रिझल्ट आहे. याचे असे मी तुम्हाला 3 स्प्रे सांगितले, तिघ स्प्रे पैकी कुठलाही घेऊ शकता. जर खूपच कमी खर्चात घ्यायचं असेल, खूपच कमी खर्चात घ्यायचं असेल, स्ट्रॉबिलियन किंवा झोल ग्रुप गेलं पाहिजे. अशा पद्धतीने ही टेंडन्सी तुम्हाला प्युअर रोगाला स्ट्रॉबिलियन किंवा झोल ग्रुप गेला पाहिजे अशा पद्धतीने. जर तुम्हाला एकदमच स्वस्त स्प्रे घ्यायचा असेल तर मी तुम्हाला एक स्प्रे सांगतो, ज्याच्यात टेबुकोनाझोल प्लस सल्फर येतं एकत्र. हारू झालं, त्याच्यानंतर <coughs> बऱ्याचशा कंपन्यांचे ते प्रोडक्ट येतं, <coughs> त्याचं एकाच दीडचं प्रमाण घ्यायचं, एकाच दीड ते घ्यायचं. त्याच्याबरोबर तुम्ही कुठलाही एखादा ॲमिनो प्लस मायक्रोन्यूट्रन असं असेल ते घ्या. आणि त्याच्याबरोबर कीटकनाशक टाकताना ॲसिफिट इमेडा टाका. फॉस घटक सल्फर असल्यामुळे, त्याच्यात सल्फर असल्यामुळे फॉस घटक टाकू नका, म्हणजे जे प्रोफेनोफॉस वगैरे आहे ते टाकू नका, विनाकारण त्रास होईल. त्याच्यामुळे हे जे स्प्रे सांगितले चारही स्प्रे पैकी कुठलाही स्प्रे घ्या. जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे. ओलावा जेवढं टिकून राहील तेवढं तुम्हाला रिझल्ट छान भेटतील. आणि तुम्ही जेव्हा पाणी भरणार आहे, पाणी भरून हा स्प्रे मारायचा आहे, त्याच्या आत तुम्हाला खताचा डोस काय टाकायचा आहे? 10-26-26 1.5 बॅग एकरी. त्याच्याबरोबर आपल्याला फक्त 20 किलो एकरी युरिया घ्यायचं आहे. पावडर मधलं सल्फर घ्यायचं. जर तुम्हाला टेक्नोजेड भेटलं, टेक्नोजेड सल्फर भेटलं तर त्याच्यात सल्फर प्लस झिंक आहे, ते एकरी 4 किलो घ्यायचे. आणि त्याच्यात तुम्ही थोडंसं मॅग्नेशियम टाकू शकता. एवढं खत खालून टाका, पाणी भरा आणि मी सांगितलं तर कुठला बी एक स्प्रे मारा, तुम्हाला 1001% चौथ्या दिवशी रिझल्ट म्हणजे रिझल्ट भेटतील. आणि फक्त पाण्याचा पीएच व्यवस्थित करून घ्या. तुम्हाला जे बी स्प्रे सांगितले त्याच्यामध्ये फक्त ह्या स्प्रे मध्ये जो डेल्माचा स्प्रे सांगितला होता त्याच्यात स्टिकर किंवा स्प्रेडर घेतलं तर चालत. बाकीचे जे फॉर्म्युलेशन आहे आता हे आहे ॲमिस्टार टॉप, याचे स्टिकर घेण्याची गरज नाही तुम्हाला. SC formulation मध्ये घट्ट जे सोपी पद्धत सांगतो, जे घट्ट आणि सफेद औषध आहे त्याच्यात स्टिकर नाही घेतलं तरी अडचण नाही. ट्राय शॉट मध्ये स्टिकर घ्यायची काही गरज नाही. बाकीचे तुम्हाला काय अडचणी आले माझा नंबर आहेच. परत एक वेळा सांगतो की खूप सारे फोन येतात आणि सहसा करून सर्वात जास्त प्रेम असलेलं जो मराठवाडा आहे, मराठवाड्यातून जे फोन येतात, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर. मित्रांनो, माझ्या कामाच्या व्यापमध्ये तुमचे फोन मी घेऊ शकत नाही, त्याच्याबद्दल मी मनापासून तुमची माफी मागतो. तुम्ही मला मोठ्या मनाने माफ कराल ही अशी अपेक्षा बाळगतो. तुमचे काही प्रॉब्लेम असतील माझ्या व्हॉट्सअप नंबरला टाका, मी तुम्हाला आवर्जून संध्याकाळी 7:15 ते 9:15 दरम्यान उत्तर देण्याचे 100% प्रयत्न करा. प्रत्येकाच्या प्रश्नाला मी उत्तर देतोच, तर अजून तर देत आलोय, कोणाला टाळलेलं नाही. फक्त एक आहे, फोन घेतला गेला नाही आणि तर माफ करा. आणि जे मी व्हिडिओ सांगतो, जे काही औषधं सांगतो, मी व्हिडिओ टाकले म्हणून मी तुम्हाला अवेलेबल करूनच द्यायचं, ही एक थोडीशी मला चुकीची गोष्ट वाटली म्हणून मी आज सहसा करून मी व्हिडिओमध्ये बोलत नाही या गोष्टी. पण या त्या ज्या इस्माने किंवा ते XYZ व्यक्तीने मला खूप त्रास दिला, त्याच्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये त्याचे उल्लेख केला नाही, तर मी उल्लेख करत नाही. राहिला विषय, तुम्हाला कुठली अडचण आली रिझल्टच्या बाबतीत 100% रिझल्ट हा मी माझ्या पद्धतीने किंवा माझ्या भरोश्यावर तुम्ही स्प्रे मारा लगेच तो. तुम्हाला जर माझ्या स्प्रे मारून बघायचा असेल आणि तुमची जी प्रॅक्टिस आहे तुम्हाला रिझल्ट पाहिजे असेल, तुमची प्रॅक्टिसचं औषध निम्म्या भागात मारा, निम्म्या भागात माझ्या प्रॅक्टिस मी जे सांगितले त्या पद्धतीने मारा. रिझल्ट नाही आला तर मी हा इथं मला कॉल करा, कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. बाकी काही अडचणी असतील माझे व्हॉट्सअप ग्रुप आहे, इन्स्टा आहे. इन्स्टाला एक नवीन पद्धत मी चालू केलेली माझ्या इन्स्टाला, जो प्रत्येक दिवशी रोज एक व्हिडिओ इन्स्टाला अपलोड करतोय मी. म्हणजे कसा, रोज सकाळी एक व्हिडिओ, एक प्रोडक्ट आणि त्याची माहिती काय करतं ते तुम्हाला इन्स्टावर पण सांगतो मी. इन्स्टाला बी तुम्ही मला फॉलो करून घ्या. आणि बऱ्याचशा मंडळींनी मला युट्यूबला सबस्क्राईब केलेलं नाही, त्याच्यामुळे सबस्क्राईब का करा? मी जे एवढे जीव तोडून टायमात टाइम काढून व्हिडिओ बनवतो, ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. अपेक्षा काहीच नाही, सबस्क्राईब वाढल्यानंतर मला पैसे भेटतील किंवा ती अपेक्षा अजिबात नाही. फक्त मी जे व्हिडिओ बनवतो टायमात टाइम काढून ते तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, तुमचा जो खर्च आहे तो कमी झाला पाहिजे, ही जी एक प्रामाणिक इच्छा आहे. बाकी कुठला युट्यूब पासून फायद्याकरता आपण युट्यूब चॅनल चालू केलेला नाही. मित्रांनो, काही अडचणी आल्यात मी शेवटपर्यंत तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद.